शेवगाव तालुक्यातील आव्हाने गावात दिवाळीच्या सणासुदीच्या काळात घडलेली एक धक्कादायक घटना समोर येत असून गावातील साई किराणा स्टोअर्स या दुकानात शनिवारी रात्री अज्ञात दोन ते तीन इसमांनी पेट्रोल टाकून दुकान जाळण्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलंय. फिर्यादी राहुल सीताराम कोळगे यांच्या मालकीच्या किराणा दुकानात लाखो रुपयांचा माल साठवला होता. घटनेमध्ये अंदाजे तेरा लाख रुपयांच्या मालाचं मोठं नुकसान झाल्याचं प्राथमिक निष्कर्षानुसार समोर आलं आहे. हा प्रकार जाणून बुजून घडवून आणल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी कलम तीनशे सव्वीस छ आणि तीन पाच अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून तपास अधिकारी रामहरी खेडकर यांच्याकडे तपासाचे सूत्र आहेत. पोलिसांनी घटनास्थळी सापडलेल्या पुराव्यांच्या आधारे अज्ञात आरोपींचा शोध सुरू केला असून ही घटना सणासुदीच्या काळात गावात भीती आणि तणावाचं वातावरण निर्माण करणारी ठरली आहे. नागरिकांनी अशा प्रकारच्या घटनेवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
मी सचिन कोळगे, राहणार आव्हाने बुद्रुक. माझी गावठाण अ, जागेमध्ये माझी दुकान आहे. मला रात्री मी अ, अकरा वाजता दुकान बंद करून गेलो. दिवाळीचा किराणाच्या याद्या चालू असताना आम्ही दुकान अकरा वाजता बंद करून गेलो. त्याच्यानंतर अ, रात्री पहाटे पाच साडेपाच वाजता मला फोन आला का तुमच्या दुकानमधून धूर निघतोय. तर आम्ही साडेपाच वाजता आलो. त्यानंतर पाहिलं तर आमच्या दुकानाला, सगळ्या दुकानाला आग लावलेली होती. तर तिला कुठंही अशी जागा नव्हती राहिली का. त्याच्यातून आम्ही शटर पाणी मारून हे क शटर ओपन केले तर आतमध्ये सगळा जाळ होता.
एकूण किती नुकसान झालं असं अंदाजे?
एकूण नुकसान माझे एक कोटीच्या अं, पुढं नुकसान आहे.
एक कोटी आसपास.
एक कोटीपेक्षा जास्त नुकसान आहे.
कुणी केलं, काय केलं, काय आहे?
याचे अज्ञात व्यक्ती तीन व्यक्तींना फुट सी सी टी व्ही फुटेजमध्ये पाहिलं आहे आम्ही. तर अज्ञात तीन व्यक्ती येऊन पेट्रोल टाकून शटरच्या काउंटरला साईडला पेट्रोल टाकून पेटून देताना पाहिले व्यक्ती आले. पण त्यांनी जॉकेट आणि मास्क लावलेलं आहे तोंडाला आणि हातात मोजे आहेत. पेट्रोल टाकून चार पाच.
ओके.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहड्राय, शेवगाव.